शिवाजी राजांवर किती निष्ठा असावी. एक छोटस उदाहरण तुम्हाला सांगतो. अरे आमच्याकडे एक शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेचं नाव आहे रयत शिक्षण संस्था. रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांनी साताऱ्यामध्ये एक शाळा काढली आणि त्या शाळेला नाव दिलं छत्रपती शिवाजी विद्यालय. शाळेला काय नाव दिलं? छत्रपती शिवाजी विद्यालय. अरे गोरगरिबांची मुलं शाळेत आली पाहिजे, अरे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण भेटलं पाहिजे, अरे गोरगरिबांची मुलं शिकून मोठी झाली पाहिजेत, अरे डॉक्टर झाली पाहिजेत, इंजिनियर झाली पाहिजेत, म्हणून गरिबांच्या मुलांसाठी शाळा काढली आणि खेड्यापाड्यातून मुलं शाळेमध्ये येऊ लागली. पण घरून शाळेत यायला दोन तासाची पायपीट करावी लागायची आणि शाळेतून घरी जाण्यासाठी परत दोन तासाची पायपीट करावी लागायची. कर्मवीर भाऊराव पाटलांनी विचार केला, अरे या मुलांना जर शाळेतच राहण्याची आणि खाण्याची सोय केली तर ही गरिबांची मुलं शिकून मोठी होतील आणि वसतिगृह बांधायचं त्यांनी ठरवलं. आता वसतिगृह बांधायचं आहे, पैसा हवाय. अरे कर्मवीर भाऊराव पाटलांनी हातामध्ये जोडी घेतली आणि लोकांच्या दारोदार गेले. अरे द्या, कुणी रुपया द्या, कुणी दोन रुपये द्या, कुणी आदली द्या, कुणी पायली द्या. अरे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण द्यायचंय रे, द्या, मला पैसा हवाय. पण दोन लाख रुपये जमणं शक्य नव्हतं. तेव्हा एका श्रीमंत माणसाला माहीत झालं की कर्मवीर भाऊराव पाटलांना पैशाची गरज आहे. त्या कर्मवीर भाऊरावकडे तो माणूस आला, एक लाख रुपयाचा बंडल आणला, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातात दिला आणि कर्मवीर भाऊराव पाटलांना सांगितलं, अण्णा तुम्हाला पैशाची गरज आहे ना, हे एक लाख रुपये तुम्ही घ्या. कर्मवीर भाऊराव पाटील ताड दिशेने उभं राहिले. अरे देवासारखा धावून आलास, गरीब मुलांच्या शिक्षणासाठी तू पैसा देतोय ना, देवासारखा धावून आलास. त्यावेळेस कर्मवीर भाऊराव पाटलाय पाटलांना तो माणूस म्हणाला, अण्णा हे एक लाख रुपये ठेवा, बांधकाम चालू करा, आणखी एक लाख रुपये देतो, फक्त माझी छोटीशी आट आहे. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले, अरे तू जर एक लाख रुपये देत असशील तर तुझी छोटी काय किती मोठी आट असली तरी मी मान्य करायला तयार आहे. त्यावेळेस तो एक लाख रुपये देत तो धनाढ्य श्रीमंत माणूस म्हणाला, अण्णा हे एक लाख रुपये फक्त तुम्ही काय करा, तुमच्या शाळेला जे छत्रपती शिवाजी विद्यालय नाव दिलंय ना ते काढा आणि माझ्या बापाचं नाव द्या. एक लाख रुपये तुम्हाला दिलेत, आणखी एक लाख रुपये देतो. अरे हातातला एक लाख रुपयाचा बंडल कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्याच्या अंगावर टाकला आणि त्याला सांगितलं, ए हा कर्मवीर भाऊराव पाटील एक वेळेस स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, पण छत्रपती शिवाजी राजांचं नाव कधीच बदलणार नाही. छत्रपती शिवाजी राजांचं नाव कधीच बदलणार नाही. ए.
राजांच्या विचारावर किती निष्ठा असावी ना, याचं उदाहरण त्या खत कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आयुष्यातून भेटतं.